Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आरोग्य विज्ञान विद्यापीठ Nashik येथे 12 ते 15 जानेवारी दरम्यान राज्यस्तरीय आविष्कार स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेसाठी धुळे येथील विद्यावर्धिनी महाविद्यालयाच्या एमकॉम द्वितीय वर्षाची विद्यार्थिनी आचल मनोजकुमार गेराई हिची निवड झाली आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव येथे झालेल्या द्वितीय फेरीतील आविष्कार स्पर्धेत आचल गेराई हिने वाणिज्य विद्याशाखा पदव्युत्तर गटातून द्वितीय क्रमांक प्राप्त केल्याने तिची विद्यापीठ संघात राज्यस्तरावरील स्पर्धेसाठी निवड झाल्याने आचलचे सर्वत्र कौतुक होत आहे. तिला या स्पर्धेतील यशासाठी डॉक्टर सुनील अमृतकर, डॉक्टर निलेश रोटे, प्राध्यापक विजय पालवे यांचे मार्गदर्शन लाभले असून विद्यापीठ स्तरावर तिला प्राध्यापक मनीषा इंदानी व प्राध्यापक रामेश्वर चव्हाण हे मार्गदर्शन करीत आहे. आचल गेराई हिच्या या यशाबद्दल तिचे विद्यावर्धिनी सभेचे अध्यक्ष प्राध्यापक शरद पाटील, गव्हर्निंग काउन्सिलचे चेअरमॅन अक्षय छाजेड, सेक्रेटरी युवराज करणकाळ आणि प्राचार्य डॉक्टर मधुकर वानखेडे यांनी समाधान व्यक्त केलंय. नागिंद मोरे, Daksh News, Dhule.